हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी दोन चपात्या घेतलेल्या आहे आणि ह्या दोन चपात्यांपासून नाश्त्याची अगदी पौष्टिक ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि झटपट होणारी, अगदी पाच मिनटं पण नाही, चार मिनटातच होती बघा ही. तर ह्या दोन चपात्यांपासून आपल्याला काय करायचे पाहू शकता इथे मी गूळ घेतलेला आहे. दुसरं काही साहित्य लागत नाही मैत्रिणींनो, अगदी पौष्टिक आहे, हेल्दी रेसिपी, पौष्टिक, नक्कीच तुम्ही करा आणि खा, खूप छान लागते. इथे तवा ठेवला आहे बघा गॅसवर. तर गॅसवर आपल्याला तवा गरम झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तूप आपल्याला गावरान हे साईडनी थोडं टाकून घ्यायचं आहे तव्यावर. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही नाश्त्याची रेसिपी नक्कीच करून पहा, खूप छान होती. पाहू शकता थोडं तूप आपण वरून टाकलेले आणि त्यानंतर चपाती आपल्याला अशी फिरवून घ्यायची, त्या तुपावर पलटी करून घ्यायची. तुम्ही सकाळची ही ताजी चपाती घ्या किंवा शिळी चपाती घ्या, कोणत्या पण चपाती असली ना शिळी ताजी तर त्याचा हे नाश्ता खूप छान होतो. त्यानंतर आपल्याला काय करायचे, अर्ध्या भागामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचं आहे बघा, असा पसरून घ्यायचा आहे आणि टाकून घ्यायचं आहे सगळी कोण असा पसरून, आणि भरपूर सारा टाकायचा आहे बघा. गूळ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही वरची साईड आपल्याला त्याच्यावर घडी मारून घ्यायची अशी आणि ती होऊन द्यायची छान, अशी दाबून घ्यायची जरा जरा. मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने नाश्ता केलाय का? कमेंट करून नक्कीच सांगा मला. त्यानंतर पलटी मारून घ्यायची बघा. गूळ पूर्ण चपातीला विरघळून जातो, तो वितळतो अख्खा आणि चपाती खायला खूप छान लागते ही. पाहू शकता छान अशी चपाती आपली भाजलेली आहे ही, तर काढून घेऊया आपण आता. तुम्ही अशा चपात्या करून तव्यामध्ये गरम तव्यावर ठेवायच्या, खूप अशा कडक मस्त खूप छान लागतात. पाहू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे, तर ही काढून घ्यायची आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण चपाती करून घ्यायची, अशी ठेवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला तूप लावून घ्यायचे वरून चपातीला, खालच्या साईडने वरून. भाजी वगैरे नसली ना मैत्रिणींनो किंवा चहा पण नाही बनवला, मग ही चपाती गूळ लावून आपण अशी खाऊ शकतो.
पाहू शकता दोन्ही साईडनी मी तूप लावून घेतलेलं आहे. आणि तसंच करायचं पहिलं जसं मी केलं होतं, अर्ध्या भागाला आपल्याला गूळ लावून घ्यायचा आहे अर्ध्या साईडला. आणि त्यानंतर फोल्ड करून घ्यायची बघा चपाती आपल्याला. मैत्रिणींनो, नाश्त्याला नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा, खूप छान लागते आणि चवदार मस्तच लागते. आणि पलटी करून घ्यायची बघा आपल्याला आता. आणि छान अशी खरपूस मस्त भाजायची चपाती, खूप छान लागते खुसखुशीत एकदम गोड. तर ही नाश्त्याची रेसिपी चपातीची तुम्हाला मैत्रिणींनो कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. गूळ घालून चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान दोन्ही चपात्या आपल्याला तव्यावर मस्त अशा कडक करून घ्यायच्यात बघा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.